सुरक्षित गुंतवणूक, भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. भारत आणि युरोपीय संघातील देशांदरम्यान पैशांची वेगानं देवघेव होण्यासाठी UPI म्हणजे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस सिस्टीम जोडण्याची घोषणा रिझर्व्ह बँकेनं केली आहे. पैशांची देवघेव अधिक स्वस्त, कार्यक्षम, अधिक पारदर्शक आणि सहज उपलब्ध करण्याचा यामागं उद्देश आहे. रिझर्व्ह बँक आणि NPCI international payments limited मिळून या सुविधेसाठी युरोपियन मध्यवर्ती बँकेसोबत काम करतील. भारतीय वायुदलाचं तेजस जेट विमान काल दुबई विमान कसरतींच्या दरम्यान कोसळून त्यातील वैमानिक मृत्युमुखी पडला. आकाशात कसरत करत असताना हे विमान अचानक जमिनीकडे झेपावलं. वायुदलानं या अपघाताच्या चौकशीसाठी आदेश दिले आहेत. पणजी इथं इफ्फीमध्ये भविष्याची कल्पक मने या कार्यक्रमाची पाचवी आवृत्ती काल सुरू झाली. 125 उदयोन्मुख चित्रपट निर्माते संहितेपासून पडद्यावरील सादरीकरणापर्यंत आपल्या कल्पना मांडण्यासाठी 48 तासांचं आव्हान पेलणार आहेत. नव्या युगातील अतिशय बुद्धिमान आणि उदयोन्मुख दिग्दर्शक, अभिनेते आणि कथाकथनकार यांचा शोध घेण्यासाठी क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमॉरो हा मंच आहे. स्मार्ट कृषी अन्न प्रणाली आणि पर्यावरण संरक्षणासाठी कृषीशास्त्राची पुनर्कल्पना या संकल्पनेवर आधारित सहावं आंतरराष्ट्रीय कृषीशास्त्र अधिवेशन नवी दिल्लीत परवा सोमवारी सुरू होत आहे. 3 दिवसांच्या या अधिवेशनात चर्चासत्र, संकल्पनात्मक परिसंवाद, व्याख्यानं, भित्तीपत्रकं प्रदर्शन आणि तरुण शास्त्रज्ञ तसंच विद्यार्थ्यांची स्वतंत्र परिषद असे कार्यक्रम होणार आहेत. जगभरातील नामवंत संस्थांमधील तज्ज्ञ आणि कृषी विद्यापीठांचे कुलगुरू, आघाडीचे उद्योजक आणि शोधकर्ते या अधिवेशनात सहभागी होतील. औद्योगिक संस्था आणि सल्लागार कंपन्यांनी देशात 4 कामगार संहिता लागू करण्यात आल्याचं स्वागत केलं आहे. यामुळे औपचारिक रोजगार निर्मिती, सामाजिक सुरक्षिततेची व्याप्ती वाढेल आणि या संहितांचं पालन सुलभ होईल, असं या क्षेत्रातील जाणकारांनी म्हटलं आहे. वेतन, औद्योगिक संबंध, सामाजिक सुरक्षितता आणि व्यावसायिक सुरक्षितता, आरोग्य आणि कामाच्या ठिकाणी परिस्थिती संहिता कालपासून लागू झाली आहे. देशातील विद्यमान दशकांपूर्वीचे कामगार कायदे सोपे आणि सुव्यवस्थित करण्याचा त्यामागे उद्देश आहे. पुणे आणि परिसरात आज थंडीचा कडाका कमी आहे. कमाल तापमान 13 अंश सेल्सिअस राहील. दुपारनंतर आकाश ढगाळ राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 8:58.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम.